नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळालं, सत्ताही स्थापन झाली. त्यानंतर आता चर्चा सुरू आहे मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपाची. एकीकडे खाते वाटपाहून महायुतीत रस्सीखेच सुरू असतानाच दुसरीकडे मात्र पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दावे प्रतिदावे होऊ लागलेत. एकीकडे ज्याचे आमदार जास्त त्या पक्षाला पालकमंत्री पद मिळावं अशी मागणी केली जात आहे, तर दुसरीकडे सक्षम असणारा नेताच जिल्ह्याचा पालकमंत्री झाला पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून ajit pawar हेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. तर ज्याचे आमदार जास्त त्याचा पालकमंत्री असा फॉर्म्युला देत पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री भाजपचाच होईल असा दावा भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्यातील 21 जागांपैकी 9 भारतीय जनता पक्षाचे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे पालकमंत्री पदासाठी भाजप आग्रही असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसनेही पालकमंत्री पद मिळावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षातील रस्सीखेच पाहता chandrakant patil आणि ajit pawar यांच्यात तीव्र स्पर्धा सुरू झाल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. मात्र पालकमंत्री पदाची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडणार, पुण्याचा दादा कोण होणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. आजवर पुणे जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व राहिले, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि ajit pawar गट, शरद पवार गट असे दोन पक्ष निर्माण झाले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा पक्ष महायुतीकडून तर शरद पवारांचा पक्ष महाविकास आघाडीकडून लढला. सरसी महायुतीची झाली, सत्ताही स्थापन झाली. मात्र पुण्याचं पालकमंत्रीपदी कोणत्या दादाची निवड होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मागील महायुतीच्या सरकारमध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पद भाजपकडे होते. भाजप नेते chandrakant patil हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर अजित पवारांनी महायुतीत प्रवेश केला. त्यानंतर भाजपकडे असलेलं हे पालकमंत्री पद अजितदादांना देण्यात आलं होतं. तेव्हाही याची खूप चर्चा झाली होती. भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून पालकमंत्री पद अजित पवारांना देण्यासाठी विरोध होता. मात्र असं असतानाही चंद्रकांत पाटलांकडे असलेलं पालकमंत्री पद अजित पवारांना देण्यात आलं. तेव्हा जिल्ह्यात अजित पवारांचे आमदार जास्त म्हणून त्यांच्याकडे पालकमंत्री पद देण्यात आलं होतं असा देखील दावा करण्यात आला होता. आता मात्र जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष सर्वाधिक मोठा असल्याने पालकमंत्री पद भाजपलाच मिळायला हवं असा आग्रह भाजप नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा आहे. त्यामुळे नेमकं काय होतंय, पालकमंत्री पदाचा हा पेच महायुतीतील नेते कसा सोडवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला काय वाटतं, पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी कोण योग्य राहील? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत व्हिडिओ पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.